नमस्कार, आज आपण भोगीची भाजी बघणार आहोत. याला वेगवेगळी नावं आहेत, लेकुरवाळी भाजी किंवा खेंगट अशा वेगवेगळ्या प्रकाराने ती वेगवेगळ्या भागात ओळखली जाते किंवा केली जाते. आता त्याच्यासाठी आपल्याला ज्या लागणार आहेत त्या मिक्स भाज्या आहेत. जेवढ्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या सगळ्या भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत. अगदी बोरं, ऊस, हरभरा, शेंगदाणे, हिरवे वाटाणे सगळे. त्याचबरोबर पालेभाज्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या घ्या. ह्याच्यामध्ये मी चाकवत घेतलेलं आहे कारण तेवढीच माझ्याकडे एक पालेभाजी होती अवेलेबल म्हणून. त्याचप्रमाणे तीळ, खोबरं, सुकं खोबरं, शेंगदाणे, कांदा आणि टोमॅटो. त्याचबरोबर आलं लसूणची पेस्टसुद्धा आपल्याला लागणार आहे, ते मी पुढे सांगेनच. शेंगदाणे आपण इथे दोन टेबलस्पून घेतलेले आहेत आणि ते थोडे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत कारण आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची आहेत. शेंगदाणे छान भाजलेले आहेत. त्याच्यानंतर सुकं खोबरं मी साधारण पाववाटी घेतलेलं आहे. आपल्याला जेवढा मसाला हवा आहे त्याप्रमाणे आपण त्या प्रमाणात आपण खोबरं किंवा शेंगदाणे घ्यायचे आहेत. जेवढे शेंगदाणे घेतलेस तेवढेच मी इथे तीळ घेतलेले आहेत आणि तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. चटचट उडेपर्यंत आपल्याला त्याला भाजायचे. छान खमंग भाजले ना की ते दाताखाली आले की खायलाही खूप छान लागतात. तसंच आपल्याला वाटणात जे घालायचे आहेत त्याच्यामुळे वाटणही आपलं खूप छान खमंग होतं. तर हे लालसर रंगावर थोडेसे गेले की आपण गॅस बंद करतोय आणि आपण ते काढून घेतोय. आणि हे सगळं आपण अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घेतोय. ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे, खोबरं आणि तीळ जे आपण भाजलेले आहेत त्यातले आपण अर्धेच तीळ आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. अर्धे तीळ आपण वरतून भाजीमध्ये घालण्यासाठी वेगळे ठेवतोय. आणि ह्याच्यामध्ये ह्याला आपण थोडंसं पाणी टाकून आपण त्याचं वाटण तयार करून घेतोय. ह्या पद्धतीने केलेली भाजी खूपच चविष्ट होते, खमंग लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपण कुकरमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यावरती आपण जिरं टाकलेलं आहे फोडणीला आणि मग आपण हिंग टाकणार आहोत. हिंग जिरं छान तडतडलं की आपण हिंग टाकतोय आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा टाकतोय. कांदा गुलाबी रंगावरती आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. ही भाजी ना एकदम झटपट होते. कुकरमध्ये आपण करतोय त्याच्यामुळे दोन शिट्ट्यामध्ये ही भाजी छान शिजली जाते. आता कांदा गुलाबी झालेला आहे तेव्हा आपण आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकतोय आणि टोमॅटोसुद्धा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. थोडासा तो सॉफ्ट झाला पाहिजे आणि तो सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा आपण त्याच्यामध्ये थोडंसं अगदी मीठ टाकतोय आपण, जेणेकरून त्याला पाणी सुटून तो टोमॅटो लवकर शिजेल आणि लवकर मऊ पडेल. आणि टोमॅटो टाकल्यावरती सुद्धा आपल्याला ते छान परतवून घ्यायचे तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकतोय. ती मी एक चमचा पेस्ट टाकलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायची आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला तेलात जेवढ्या आपण छान परतवू ना तेवढी ती भाजी खमंग व्हायला मदत होते. अगदी तुम्ही जेवढे मसाले टाकताय, जो काही वाटणाचा मसाला असेल किंवा तुम्ही सुके मसाले जे टाकताय ते सगळे टाकल्यावर तुम्हाला छान परतायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, दोन चमचे मी गोडा मसाला टाकला आहे, एक चमचा धणा पावडर टाकली आहे आणि एक चमचा मी किचन किंग मसालासुद्धा टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे छान परतवून घेतलं की त्याच्यावरती आपल्याला आपण हे जे वाटण केलेलं होतं ना, शेंगदाणे आणि खोबरे तीळ वगैरे टाकून, तर ते आपण वाटण टाकतोय. आणि ते टाकल्यावरती सुद्धा आपल्याला अगदी त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ते छान मिक्स करायचं आहे, ते छान परतवून घ्यायचं आहे. आणि ते परतवून झालं की मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं ना पाणी टाकतोय. मसाले अजिबात करपवले नाही पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याला जर असं वाटलं की मसाला आपला खालतून थोडा लागतोय किंवा तो घट्ट होतोय, तर अशा वेळेस ना थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकून लगेच आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामुळे मसाले जळत नाहीत किंवा त्या मसाल्याला करपट वासही येत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये सगळ्या ज्या भाज्या आपण धुवून छान स्वच्छ निवडून घेतलेल्या होत्या त्या आपण सगळ्या त्याच्यामध्ये मिक्स करतोय. एकाच वेळेस सगळ्या आपण टाकतोय कारण आपल्याला ही भाजी कुकरमध्ये करायची आहे. जर आपल्याला ती कढईमध्ये वगैरे करायची असेल तर कुठच्या भाज्या लवकर शिजत आहेत किंवा ज्या भाज्यांना वेळ लागतोय त्याप्रमाणे आपल्याला क्रमाक्रमाने भाज्या टाकाव्या लागतात. ते आपण टाकून घेतल्यावरती आपण साकवताची भाजीही आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे, तीही मी छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि तीही मिक्स करून मग वरती चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. अगोदरसुद्धा आपण थोडं मीठ टाकलं होतं हे लक्षात ठेवून आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा ती भाजी छान व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तेलावरती कुठच्याही भाज्या जेवढ्या तुम्ही परतवाल तेवढ्या त्या भाज्या खमंग होतात. खाण्यामध्ये ती एक टेस्ट येते ना, ती वेगळीच असते. आणि चवीसाठी मी थोडासा गूळ टाकते, हा ऑप्शनल आहे. आणि पुन्हा एकदा त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला थोडं पाणी सुटलेलं आहे, पण आपण ही भाजी ना कुकरमध्ये करतो आहे आणि थोडंसं त्याला रस्सा भाजी करतो आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाणी टाकते. रस्सा भाजी असेल ना तर ती खायलासुद्धा आपल्याला कशाबरोबरही खाऊ शकतो, भाताबरोबर, भाकरीबरोबर. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. म्हणजे आजच्या दिवसाला तिळा तीळ थापून केलेली बाजरीची भाकरी आणि ही भोगीची भाजी याला खूप महत्त्व आहे. तर ह्या भाजीला छान आता कड आला ना तेव्हा मी त्याच्या त्याला झाकण लावलेलं आहे कुकरला आणि दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. बघा दोन शिट्ट्यांमध्येच ही भाजी किती छान शिजली आहे, एकदम मस्त मिळून आलेली आहे. दिसते ना छान? मग चला पटापट ही रेसिपी करून बघा आणि कशी होते ती मला सांगा. आणि जेव्हा आपण सर्व करतोय तेव्हा किंवा भाजी झाल्यावर त्याच्यामध्ये जे आपण तीळ भाजून ठेवले होते ना ते वरतून आपण छान स्प्रिंकल करूया. त्या तिळाचीही चव खूप छान येते बरं.
आहे की नाही सोपी करायला? चला तुम्हीही करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमची भाजी कशी झाली ते. Thank you for watching.